या सभागृहाला आणि आपल्या सर्वांना विदितच आहे की मराठा समाजाचा आज एक मोठा मोर्चा विविध मागण्यांच्या संदर्भात मुंबईमध्ये आला होता. या सभागृहाच्या भावना देखील त्या मोर्चाच्या बाजूनेच होत्या. हा आला आहे आहे या सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या सदस्यांच्या भावना देखील मोर्चाच्या मागण्यांना समर्थन देणाऱ्या किंवा मोर्चाच्या बाजूनच होत्या. आणि मोर्चाचं एक मोठं डेप्युटेशन हे डेलिगेशन हे भेटण्याकरता आलं होतं. त्यामध्ये काही ज्येष्ठ मंत्री, माननीय विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षातले ज्येष्ठ नेते असे सगळे आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि प्रामुख्यानं ज्या विषयांवर चर्चा झाली त्या संदर्भातलं एक छोटंसं निवेदन मी या ठिकाणी करतोय. त्यामध्ये कोपर्डीच्या प्रकरणाच्या संदर्भात तीव्र भावना या व्यक्त करण्यात आल्या. त्यावेळी मी गोष्ट लक्षात आणून दिली की कोपर्डीच्या संदर्भात पाच महिन्यामध्ये स्पेशल कोर्ट तयार करून राज्य सरकारच्या वकिलांनी म्हणजे श्री उज्ज्वल निकम साहेबांनी एकतीस साक्षीदार संपवून पूर्ण कामकाज संपवलं. त्यानंतर हा खटला थोडा डिले व्हावा या दृष्टीनं आरोपींकडनं काही टॅक्टिक्स केल्या गेल्या. त्यांचे वकील गैरहजर राहिले. एकदा त्यांच्या वकिलाला एकोणीस हजार रुपयाचा दंड झाला, दुसऱ्यांदा दोन हजार रुपयाचा दंड झाला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी अधिकचे साक्षीदार आम्हाला तपासायचे आहेत अशा प्रकारचा अर्ज केला, ज्याच्यामध्ये माझ्यासहित अनेक नावं त्यांनी दिले, जे केवळ डिलेइंग टॅक्टिक्स होतं. कोर्टाने तो अर्ज देखील नामंजूर केला आणि तो अर्ज नामंजूर झाल्यानंतर ते हायकोर्टात गेल्यानंतर हायकोर्टाने एक साक्षीदार तपासण्याची त्यांना परवानगी दिलेली आहे. तो साक्षीदार तपासल्यानंतर हे अंतिम हा जो खटला आहे तो अंतिम याला म्हणजे शिक्षेच्या आर्ग्युमेंटकडे त्या ठिकाणी जाईल. त्यामुळे राज्य सरकार आणि श्री उज्ज्वल निकम साहेबांनी अतिशय कमी वेळामध्ये हा करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये जी शिक्षा आहे ती इतकी मोठी शिक्षा असल्यामुळे कोर्टाला देखील प्रोसेस त्याची पूर्ण करावी लागते. दुसरं, त्या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भात मागासवर्गीय आयोगाकडे आता उच्च न्यायालयाने ते पाठवलं आहे. राज्य सरकारने देखील हे स्पष्ट केलं की आरक्षणाकरता राज्य सरकार पूर्णपणे त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे. गेल्या सरकारनं अध्यादेश काढला होता, या सरकारनं त्याला कायद्यात परिवर्तित केलं, पण माननीय उच्च न्यायालयाने त्याच्यावर स्थगिती दिली. पण ती स्थगिती दिल्यानंतर त्या संदर्भात कोर्टामध्ये केस झाल्यानंतर मागासवर्गीय आयोगाकडे तो पाठवण्याच्या संदर्भातला निर्णय झाला. मागासवर्गीय आयोग गठीत झाला, मागासवर्गीय आयोगाकडे तो गेलेला आहे. आपण जे काही आपल्याकडचा डेटा आहे तोही पाठवलेला आहे. आज या निमित्ताने मी मोर्चातल्या लोकांना हे आश्वस्त केलेलं आहे की मागासवर्गीय आयोगाला ही विनंती करण्यात येईल की टाइम बाउंड पद्धतीनं मागासवर्गीय आयोगाने त्यांचा रिपोर्ट हा कोर्टामध्ये सादर करावा, जेणेकरून आपल्याला हे जे काही आरक्षण आहे ते आरक्षण त्या ठिकाणी मराठा समाजाला देता येईल.
शिष्यवृत्ती आपण लागू केली होती छत्रपती शाहू महाराज योजनेच्या अंतर्गत, त्यामध्ये पस्तीस कोर्सेस करता आपण ही शिष्यवृत्ती लागू केली होती. त्यात मागणी अशी होती की ओबीसींकरता जेवढ्या कोर्सेसची सवलत आहे ती सर्व कोर्सेस या ठिकाणी लागू करावे, तोही निर्णय राज्य सरकारने घेतला आणि सर्व सहाशे पाच सहाशे पाच कोर्सेस करता शिष्यवृत्ती लागू करण्याचा निर्णय घेतलाय आणि जी साठ टक्क्याची अट होती ती देखील काढून टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे पन्नास टक्क्याचीच अट आता राहील, साठ टक्क्याची अट ही त्यामध्ये राहणार नाही. नाही, ती आहे ओबीसीलाही आहे, जी ओबीसीला आहे तीच अट ओबीसी प्रमाणेच, म्हणजे काही कोर्सेसला ती पन्नास टक्क्याची आहे, काहीला कमीची आहे, ती जी काही अट आहे ती राहणार आहे.
ते ऍडमिशन मिळण्यासाठीच आहे.
ती हा म्हणजे ती याचीच ऍडमिशनचीच अट आहे, ती वेगळी अट नाही आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकता यावं याकरता हॉस्टेलची निर्मिती करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे आणि त्यासोबत त्याला वन टाइम ग्रांट म्हणून बांधकामाकरता पाच कोटी रुपये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे देण्यात येतील अशा प्रकारचा देखील निर्णय हा घेण्यात आलेला आहे. बार्टीच्या धर्तीवर मराठा समाजाच्या विविध बाबींचं संशोधन करून त्या संदर्भात वेगवेगळ्या योजना सुरू करण्याच्या संदर्भातली एक मागणी होती, त्या संदर्भात सारथी हे आपण सुरू केलेलं आहे आणि याच्या माध्यमातून पुण्याला आता त्यांना ऑफिस देण्यात आलेलं आहे. श्री मोरे साहेब यांना आपण त्याचा अध्यक्ष केलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यालाही स्ट्रेंथन हे केलं जाईल हे देखील मी या ठिकाणी सांगितलं आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे या महामंडळाला यापूर्वीच राज्य सरकारने दोनशे कोटी रुपये हा निधी मागच्या आपण याच्यात दिला होता. आता या महामंडळाच्या संदर्भात या महामंडळाच्या माध्यमातून तीन लाख शेतकऱ्यांच्या मुलांना कौशल्य प्रशिक्षण द्यायचं या संदर्भातली एक योजना आपण केंद्र सरकारला सादर केली होती. कालच केंद्र सरकारने ती योजना मंजूर केलेली आहे आणि त्या योजनेच्या अंतर्गत तीन लाख शेतकऱ्यांच्या मुलांना त्या ठिकाणी कौशल्य प्रशिक्षण देण्याच्या संदर्भात हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यासोबत दहा लाखापर्यंतचं कर्ज याच्यावर व्याज सवलत द्यायची हा देखील निर्णय याच्यामध्ये आपण घेतलेला आहे. त्यामुळे दहा लाखापर्यंतचं जे कर्ज बँकेच्या माध्यमातून त्यांना मिळवून द्यायचं आणि त्याच्यावरचं व्याज जे आहे ते व्याज या महामंडळाच्या माध्यमातून व्याज सवलत योजनेतनं त्या ठिकाणी भरायचं अशा प्रकारची देखील त्या ठिकाणी तो निर्णय झालेला आहे. त्यासोबत काही भागांमध्ये विशेषतः मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा अशा प्रकारच्या काही जातींना ऑलरेडी आरक्षण मिळालेलं आहे पण त्याचे सर्टिफिकेट मिळण्याकरता अडचणी येतात, तर अशा एकूण अठरा जाती आयडेंटिफाय झालेल्या आहेत. म्हणजे त्यात मराठा समाजाचे आणि काही इतर समाजाचे आहेत, अशा अठरा जाती आहेत की ज्यांना त्या प्रवर्गात घेण्यात आलेलं आहे पण त्यांना सर्टिफिकेट मिळण्याकरता अडचणी जातात, तर त्या संदर्भातला निर्णय हा राज्य सरकार त्याच्या सुलभतेचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे. ते सुलभतेनं ते जात प्रमाणपत्र मिळतील हाही प्रयत्न त्या ठिकाणी केला जाईल आणि त्यासोबत ह्या जात प्रमाणपत्रांसोबतच आपण म्हणजे त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे ब्लड रिलेशन आहे त्या ब्लड रिलेशनमध्ये व्हॅलिडिटी मिळावी याकरताची देखील आता आपण ती सर्व समाधान करता करतोय आणि ब्लड रिलेशनमधनं व्हॅलिडिटीच्या संदर्भातली आपली आता रूल्समधली अमेंडमेंट ही अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे आज जो मोठा एक प्रश्न येतो की व्हॅलिडिटी मिळत नाही, तर तो प्रश्न या माध्यमातून सॉल्व्ह होणार आहे. या व्यतिरिक्तही काही प्रश्नांवर त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. मी आता सगळ्या गोष्टींचा उल्लेख करत नाही, पण एक गोष्ट त्या ठिकाणी अजून आम्ही अशी ठरवलेली आहे की एक मंत्रिमंडळ उपसमिती अध्यक्ष महोदय या ठिकाणी गठीत केली जाईल आणि या मंत्रिमंडळ उपसमितीच्या माध्यमातून दर तीन महिन्यात हे जे काही हा फोरम तयार झालेला आहे, ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत या संघटनांचा जो फोरम आहे त्या फोरमसोबत दर तीन महिन्यांना एकदा ही मंत्रिमंडळ उपसमिती चर्चा करेल आणि त्या चर्चेच्या माध्यमातून ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल. मला असं वाटतं की साधारणपणे ज्या मागण्या होत्या त्याच्यावर सकारात्मक अशा प्रकारचाच आपण निर्णय त्या ठिकाणी केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या संदर्भात देखील मी वस्तुस्थिती अवगत केली की त्याचं टेंडर आपण बोलवलं. आता ते अंतिम निर्णयाकरता जी हाय पॉवर कमिटी असते आपल्या मुख्य सचिवांची त्याच्याकडे ते जात आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते काम देखील सुरू होईल. गडकिल्ल्यांच्या संदर्भात देखील आपण संवर्धनाला करता निधी दिलेला आहे आणि पहिल्यांदा रायगडाच्या करता केंद्र सरकारच्या आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने आपल्याला अधिकार प्रदान केलेले आहेत आणि त्या अधिकाराच्या अंतर्गत आता आपल्याला त्यांच्या सुपरविजन खाली काम करता येत आहे, त्यामुळे त्या कामाला देखील गती येते आहे. अशा प्रकारच्या विविध मागण्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. राज्य सरकार त्याच्यामध्ये सकारात्मक आहे. मी विरोधी पक्षांचा देखील आभार मानतो की त्यांनी देखील यामध्ये एक सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी घेऊन संपूर्ण विधानमंडळ हे या मोर्चाच्या बाजूने आहे आणि विधानमंडळ या मोर्चाकरता सकारात्मक विचार करते आहे अशा प्रकारची भावना आम्ही त्या ठिकाणी प्रगट केलेली आहे.
नाही, चाल.